नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 16 फेब्रुवारी शुक्रवारच्या दिवशी रथसप्तमी आहे. रथसप्तमीच्या दिवशी देवघरात तुम्ही हा नैवेद्य करून दाखवायचा आहे. याने स्वामी प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व दोष दूर होतील. मित्रांनो, रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. म्हणून सकाळी उठल्यानंतर आपण अंघोळ करून सगळ्यात आधी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे, सूर्याचे पूजन करावे, सूर्यदेवाची सेवा, सूर्यदेवाचे पूजा अर्चना, मंत्रजप करावा. याने आपले दोष दूर होतात, बाधा दूर होतात, सर्व अडचणी दूर होतात. आणि या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस खास नैवेद्य करावा. हा नैवेद्य कोणीही करू शकतात. हा नैवेद्य महिलांनी करायचा आहे आणि देवघरात दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर नंतर सगळ्यांना तो प्रसाद स्वरूपात वाटायचा आहे. आणि रथसप्तमीच्या दिवशी हा नैवेद्य करण्याची मोठी परंपरा असते. हा नैवेद्य केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात, स्वामी महाराज प्रसन्न होतात आणि आपले सगळे दोष दूर होतात, स्वामी प्रसन्न होतात, सर्व इच्छा पूर्ण होतात. आता हा नैवेद्य कोणता? तर मित्रांनो, तुम्हाला भात करायचा आहे. भात म्हणजेच गोड भात. हा भात कसा करायचा? तर तांदूळ हे दुधात शिजवायचे. दुधात शिजवताना त्यामध्ये थोडी साखर, केसर, थोडं किसमिस, काजू, बदाम असं तुम्ही ड्रायफ्रूट टाकून तो भात शिजवू शकता. आणि तो भात शिजवल्यानंतर तो गोड भात तुम्ही देवघरात ठेवायचा आहे. त्यावर तुळशीचे पान ठेवायचे, एक ग्लास पाणी भरून ठेवायचा. त्यानंतर देवाला नमस्कार करून प्रार्थना करायची. काही वेळ नैवेद्य तिथेच देवघरात राहू द्यायचा. नंतर आपण जेवण करू तेव्हा सगळ्यांना, घरातल्या सगळ्या सदस्यांना तो गोड भाताचा नैवेद्य वाटायचा. अशा रीतीने रथसप्तमीला गोड भाताचा नैवेद्य केला जातो. तुम्ही तुमच्या परीने तुम्हाला जमेल तसा गोड भात करू शकतात किंवा तुम्ही भात शिजवून दुधात तो भात टाकून थोडी साखर टाकून तो सुद्धा तुम्ही दूध भाताचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकतात किंवा केसर भात सुद्धा तुम्ही करू शकतात. नक्की गोड भात 16 फेब्रुवारी रथसप्तमीच्या दिवशी अवश्य करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.